नमस्कार, शासन जी आर युट्यूब चॅनल आपण सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी breaking news म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली मोठी महत्त्वाची बातमी. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता बना हो. तत्पूर्वी मी आपलं सांगू इच्छितो, आपण चॅनल नवीन चॅनलला सबस्क्राईब करायला बाजूला आजचे नवीन अपडेट सविस्तर चला सुरू करूया. राज्यातील शिक्षकांच्या वरिष्ठ वेतन त्रुटीबाबत ग्रामविकास विभागाकडून दिनांक सत्तावीस जून दोन हजार चोवीस रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. राज्य वेतन त्रुटी निवारण समिती दोन हजार चोवीस कडे सादर करण्यात आलेल्या प्रस्तावाच्या अनुषंगाने बैठकीस उपस्थित राहण्याबाबत राज्य वेतन त्रुटी कृती समिती तसेच अध्यक्ष महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षण समिती धंतोली वर्धा जिल्हा वर्धा यांच्याप्रती ग्रामविकास विभागाचे उपसचिव यांच्यामार्फत परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. सदर परिपत्रकानुसार राज्यातील वेतन त्रुटी निवारण समिती दोन हजार चोवीस कडे सादर करण्यात आलेल्या प्रस्तावाच्या अनुषंगाने अध्यक्ष वेतन त्रुटी निवारण समिती यांच्यासोबत विभाग प्रमुख अधिकारी आणि कर्मचारी संघटना यांच्या बैठकीबाबतचे सुधारित वेळापत्रक देण्यात आले आहे. सदर बैठकीकरता ग्राम विकास विभागास दिनांक दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी अकरा ते एक अशी वेळ देण्यात आली आहे. सातव्या वेतन आयोगामध्ये जिल्हा परिषदांमधील प्राथमिक शिक्षकांच्या वरिष्ठ वेतन श्रेणीबाबत निर्माण होणारी त्रुटी दूर करण्याबाबत माननीय उच्च न्यायालय खंडपीठ मुंबई, औरंगाबाद व नागपूर येथे रिट याचिका दाखल करण्यात आल्या आहे. राज्य वेतन त्रुटी निवारण समिती दोन हजार चोवीस समोर सादरीकरण करण्यासाठी पुढील प्रतिनिधी यांना सुनावणीकरता संधी मिळण्याबाबत महाराष्ट्र राज्य वेतन त्रुटी कृती समिती यांनी ईमेलद्वारे कळवण्यात आले आहे. ते महेश सुंदरराव देशमुख, संतोष सीताराम वारंग, राजेश भास्कर दुर्गुडे, विक्रम वागरे यांना प्रतिनिधी म्हणून संधी देण्यात आली आहे. सदर बैठकीच्या वेळी प्रस्तावाच्या अनुषंगाने आपले म्हणणे समितीसमोर मांडण्याकरता आपल्या सर्व योग्य त्या माहितीसह दिनांक दोन आठ दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी अकरा ते एक वाजता मंत्रालय विस्तार इमारत दुसरा मजला येथे हजर राहण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपण आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात का. धन्यवाद.